Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. 9th स्टँडर्डचा सेट हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सेटमधल्या बऱ्याच कन्सेप्ट या अगोदर आपण क्लिअर केलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी आपली प्लेलिस्ट जाऊन चेक करा. त्या प्लेलिस्टमधून पहिले तुमच्या त्या सेटविषयी ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर करा, मगच तुम्हाला ही पुढच्या कन्सेप्ट ह्या क्लिअर होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नुसते व्हिडिओ बघू नका, नोट्स पण काढा, जेणेकरून एक्झामच्या दृष्टीने तुम्हाला पेपरच्या दृष्टीने हे खूप युजफुल आहे. त्याच्यामुळे पहिल्या दिवसापासून 9th स्टँडर्डचा अभ्यास म्हणजे तुमची 10th स्टँडर्डची तयारी आहे, त्या दृष्टीने तुम्ही छानपैकी नीट अभ्यास करा. तर आज एक नवीन इंटरेस्टिंग टॉपिक ह्या सेट लेसनचा घेऊन आला आहे की ज्या टॉपिकचं नाव आहे वेन डायग्राम. हा टॉपिक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात की पुस्तकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं पेज नंबर 7 वरती ह्या वेन डायग्रामविषयी खूप छान इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता तुम्ही बघा, साधी सोपी गोष्ट आहे. तुम्ही एखादी चांगली फिल्म आलेली आहे थिएटरला, तुमच्या फ्रेंडने किती सांगितलं, फॉर एक्झाम्पल आपण नटसम्राट बघितली किंवा हंबीरराव मोहिते किंवा तानाजी अशा खूप ज्या मोटिवेशनल काही फिल्म्स आहेत त्या फिल्म्स तुम्हाला कितीही एक्सप्लेन केल्या, पण तीच फिल्म तुम्ही जर थिएटरमध्ये जाऊन बघितली, स्वतः जाऊन बघितले तर त्याचा इम्पॅक्ट हा काही वेगळाच असणार आहे. म्हणजे तुमच्या मित्राने 1000, 2000, 5000 शब्दांमध्ये तुम्हाला ती फिल्म एक्सप्लेन केली, पण तीच तुम्ही स्वतः जाऊन 3 तासामध्ये बघितली तर तुम्हाला त्याचा मोर इम्पॅक्ट, म्हणजे त्याचे चित्र आहे, व्हिज्युअल इफेक्ट्स जे आहे, व्हिडिओज आहे, या सगळ्यांचा मोर इफेक्ट्स काय होत असतो आपल्यावरती पडत असतो. म्हणजेच काय करतं, म्हणजे याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं की 100 शब्दांचं काम हे एक चित्र करत असतं. आणि असाच एक वेगळा विचार एका गणिततज्ञाने केलं की ज्या गणिततज्ञाचं नाव आहे तुम्ही तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे, the great British logician and the mathematician John Venn. John Venn या जे मॅथमॅटिशियन आहे, गणिततज्ञ आहे, त्यांनी काय केलं, he use first time close figure to represent the set. म्हणजे जे सेट आहे ते सेट शो करण्यासाठी त्यांनी पहिल्यांदा क्लोज फिगरचा, म्हणजे तुमचा ट्रायंगल यूज केला, तुमचा स्क्वेअर यूज केला, रेक्टँगल यूज केला, ह्या सगळ्या फिगर्सचा कोणी केला, ह्या जॉन वेनने सगळ्यात पहिले गणितामध्ये उपयोग केला आहे. अँड मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, हे जे जॉन वेन आहे खूप मोठं काम केलं आहे त्यांनी गणिताच्या क्षेत्रामध्ये. He give mathematical form to the logic and probability. जे लॉजिक आणि प्रोबॅबिलिटी आहे त्याला मॅथमॅटिकल फॉर्म देण्याचं जे काम आहे त्यांनी केलेलं आहे. त्यांचं एक फेमस बुक आहे लॉजिक ऑफ चान्स, पुस्तकात तुम्हाला ही माहिती पण दिली आहे. असे हे ग्रेट मॅथमॅटिशियन जॉन वेन यांच्या स्मरणार्थ ही जी डायग्रॅम त्यांनी सेट दाखवण्यासाठी ज्या क्लोज फिगरचा यूज केला त्या क्लोज फिगरला किंवा त्या डायग्रॅम्सला वेन डायग्रॅम असं नाव देण्यात आलं. तर काय आहे ही वेन डायग्राम, चला समजून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जॉन व्हेनची ही जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही कुठेतरी छानपैकी त्यांचं चित्रही चिटकवा आणि इन्फॉर्मेशन तुम्ही कलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला मॅथमॅटिशियनविषयीसुद्धा छान इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन ही मिळणार आहे. तर स्टुडंट, वेन डायग्रॅमची डेफिनेशन जर तुम्हाला विचारली, the diagram representing the set, अशा प्रकारची डायग्रामची जी सेटला रिप्रेझेंट करते त्या डायग्रामला आपण वेन डायग्राम म्हणत असतो. आता ही वेन डायग्राम कशी ड्रॉ करायची तुम्हाला सांगते मी. समजा तुम्हाला दिलेलं आहे set X is equal to A B C D, हे लेटर्स दिलेले आहे आणि सेट वायमध्ये 1 3 5 7 9 11 दिलेले आहे. 1 3 5 7 9 11 बघितल्यानंतर तुमच्या काय लक्षात येईल, 1 to 12मध्ये किंवा 1 to 12मध्ये कोणते कोणते नंबर तुमचे ऑड नंबर दिलेले आहे, 1 3 5 7 9 11 दिलेले आहे. मग आता हे तुम्हाला काय करायचं आहे, वेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये शो करायचं. तर आता आपण पहिले काय करूया, सेट जो एक्स आहे, मग आता तुम्ही कुठलीही फिगर, तुम्ही ट्रायंगल, रेक्टँगल, स्क्वेअर कुठलीही फिगर इथे यूज करू शकतो. आपण समजा इथे रेक्टँगल ड्रॉ केला, ठीक आहे, त्याला सेट एक्स आहे म्हणून सेट एक्स इथे आपण कोपऱ्यामध्ये सेट एक्स नाव देऊया. त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, ए बी सी आणि डी. झालं, किती सोपं आहे. म्हणजे ही सेट एक्स आहे हे समजण्याऐवजी तुम्हाला हा काय आहे तुमचा सेट आहे, सेट एक्स आहे की ज्याचे इलेमेंट्स काय आहे तुमचे ए बी सी डी हे इलेमेंट आहे. हे आपण फक्त डायग्रामॅटिकली इथे रिप्रेझेंट केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण सेट वाय पण दाखवू शकतो. सेट वाय पण दाखवणं सोपं आहे. समजा आपण ट्रायंगल पण दाखवू शकतो किंवा एखादा सर्कल, समजा मी इथे सर्कल घेतला, या सर्कलच्या इथे कोपऱ्यामध्ये वाय लिहिलं, कॅपिटल वायने आपण सेट दाखवूया. काय काय इलेमेंट्स आहे त्याचे, 1 3 5 7 9, त्यानंतर तुमचा 11. अशा पद्धतीने हा झाला set Y. Set Y having the element 1 3 5 7 9 and 11. So अशा पद्धतीने तुम्ही डायग्रामॅटिकली व्हेन डायग्रामच्याद्वारे कुठलेही जे सेट आहे ते डायग्रामच्या स्वरूपामध्ये रिप्रेझेंट करू शकता. तर यालाच आपण काय म्हणत असतो, वेन डायग्राम. सो स्टुडंट, समजा तुम्हाला एक क्वेश्चन दिला, हां, क्वेश्चन काय दिलेला आहे, show even number, even number show करायला लावले तुम्हाला. Even number between 1 to 20, 1 to 20 मधले इवन नंबर लिहा by Venn diagram. By Venn diagram, Venn डायग्रामने तुम्हाला काय करायला लावलं, 1 ते 20 मधले जे इवन नंबर आहे ते शो करायला लावले. मग आपण पहिले तो सेट लिहून घेऊया. सेट समजा नाव दिलं आपण सेट बी नाव दिलं त्या सेटला. मग आता पहिले आपण 1 ते 20 मधले जे इवन नंबर आहे सगळ्यांना माहिती, 1 is not prime not composite, it is a natural number. So 2 4, 6, 8, 10, 12, 14, 16 आणि 18 आणि 20. हे काय झाले तुमचे 1 ते 20मधला इव्हन नंबर झाले. हे तुम्हाला काय सांगितलं? Show it by the Venn diagram. Venn डायग्रामने हे शो करा. मग तुम्ही कुठलीही फिगर घेऊ शकता. समजा एखाद्याला वाटलं टीचर मला ट्रायंगलने ड्रॉ करायचं आहे, ट्रायंगल. सेटचं नाव काय दिलं? सेटचं नाव समजा आपण बी दिलं आणि त्यात सगळे हे इलेमेंट्स फक्त तुम्हाला लिहायचे आहे. काय? 2, 4, 6, 8, 10, 11, सॉरी हां 12, 14, 16, 18 आणि तुमचे 20. हे काय आहे? तुमचे व्हेन डायग्रॅमने आपण सेट जो बी आहे तो रिप्रेझेंट केला आहे. सो I think तुम्हाला व्हेन डायग्रॅम काय आहे, जे आपले मॅथमॅटिशियन आहे जॉन when यांच्याविषयी पण मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं. आता व्हेन डायग्रॅमवरती पुढचे जे क्वेश्चन्स आहे आपण प्रॅक्टिस सेटमध्ये बघणारच आहोत, पण त्यानंतर आपल्याला काही या सेटविषयी काही इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे त्या समजून घेऊन घ्या चला माझ्यासोबत. आणि सगळ्यात महत्त्वाचं समजत असेल तर कमेंटमध्ये तसं लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे मी समजून देते तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये पण नोट डाऊन करा, म्हणजे साईड बाय तुमचा अभ्यास पण होईल आणि कन्सेप्ट पण काय होणार आहे इथे क्लिअर होणार आहे. सो स्टुडंट, आपला एक नेक्स्ट टॉपिक आहे सबसेट, की जो खूप इम्पॉर्टंट आहे तुमचा एक्झामसाठी. What is subset? आता सबसेट म्हणजे काय? साधं सोपं काही एक्झाम्पल्स मी समजून घेते. समजा हे तुमचं स्कूल आहे, आपण काय करूया व्हेन डायग्रामने दाखवूया. हे काय आहे? तुमचं स्कूल आहे. समजा हे जे स्कूल आहे, हे स्कूल आपण तुम्ही दाखवलं आहे ए या सेटने दाखवलेलं आहे आणि या स्कूलमध्ये तुमचा क्लास आहे 9th ए. समजा 9th ए हा क्लास आहे तो आपण दाखवलेला आहे बीने. मग या बीला आपण काय म्हणू शकतो? सेट एचा सबसेट म्हणू शकतो. म्हणजे तुमची स्कूल मोठी आहे, त्याच्यात छोटासा तुमचा 9वी अचा काय आहे वर्ग आहे, तर त्याला काय म्हणू शकतो तुम्ही? 9th ए, हां काय म्हणू शकतात? 9th A is a subset of set A. तुमच्या स्कूलचा भाग ए आहे. मग कशा पद्धतीने लिहिणार? लिहिण्याची पण एक मेथड आहे, समजून घ्या तुम्ही. Therefore set B is a subset of set A. म्हणजे बी काय आहे? एचा सबसेट आहे. म्हणजे तुमचा बीचा वर्ग कशामध्ये येतो? शाळेमध्ये येत असतो. म्हणजे एक छोटासा पार्ट, एक छोटासा पार्ट काय आहे, मोठ्या पार्टचा जेव्हा घटक असतो तेव्हा त्यांना आपण काय करत असतो? त्यांना आपण सबसेट म्हणत असतो. किंवा अजून एक एक्झाम्पल घेतलं, तुम्हाला सगळ्यांना नंबर सिस्टीम माहिती आहे. समजा फर्स्ट काय आहे तुम्हाला माहिती, नॅचरल नंबर येतात, नंतर तुमचे होल नंबर्स येतात, नंतर काय येतात? इंटीजर्स येतात. हे सगळं ऑलरेडी मी खूप बऱ्याचदा सांगितलं आहे, पण ह्या सबसेटची कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी तुम्हाला ही माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुमचे रॅशनल नंबर्स की जे आपण क्यूने दाखवत असतो, रॅशनल नंबर कशाने दाखवतो? क्यू. सगळ्यात शेवटी काय येतात? तुमचे रिअल नंबर्स येत असतात. मग तुम्ही म्हणू शकतात की नॅचरल नंबर Is a subset of whole number असं तुम्ही म्हणू शकतात का? Yes, natural number is a subset of whole number. Yes, म्हणू शकतो, कारण नॅचरल नंबर काय आहे? 1, 2, 3 आहे आणि होल नंबर काय आहे? 0, 1, 2, 3 up to infinity, हे सगळ्यांना माहिती आहे. So natural number is a subset of whole number. त्याच पद्धतीने तुम्ही हे तुम्हाला ट्रू ऑर फॉल्समध्ये विचारले जातील मग, किंवा तुम्हाला जर उलटं दिलं त्यांनी, W is a subset of natural number, हे तुमचं रॉंग होणार आहे, कारण डब्ल्यू हा सबसेट नॅचरल नंबरचा होऊ शकत नाही, कारण डब्ल्यूमध्ये होल नंबरमध्ये जो झिरो प्रेझेंट आहे तो नॅचरल नंबरमध्ये प्रेझेंट नाही आहे. म्हणून हे असं उलटं लिहिलं तर ते तुमचं रॉंग येणार आहे. हे नीट कन्सेप्ट सगळ्यांनी क्लिअर करून घ्या. ठीक आहे. त्यानंतर समजा I integer, yes, integer is a subset of whole number. Yes, it is a subset of a whole number, तो आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने हा सबसेट तुमचा हे चिन्ह दाखवायचं बघा ह्या पद्धतीने सबसेट. आणि लिहिताना कसं लिहिणार? B is subset of A. B is a subset of A आपण अशा पद्धतीने लिहायचं आहे. ठीक आहे. म्हणजे एन आहे तो डब्ल्यूचा सबसेट आहे किंवा आय जो आहे तो आय डब्ल्यूचा सबसेट होऊ शकतो किंवा क्यू पण डब्ल्यूचा होऊ शकतो, आर पण एनचा सबसेट हा होऊ शकतो. पण उलटं जे आहे ते उलटं होणार नाही, त्याच्यामुळे हे स्टँडर्ड आहे, स्टँडर्ड लक्षात ठेवा. पण हे जर तुम्हाला उलटं दिलं, W is a subset of integer, तर हे मात्र तुमचं रॉंग होणार आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आपण काय म्हणू शकतो अजून? आपण म्हणू शकतो N is a subset of rational number. Rational number किंवा तुमचं रिअल नंबरला होऊ शकतो, कारण तुमचे रिअल नंबर्स म्हणजे तुमचे रॅशनल नंबर, इररॅशनल नंबर सगळे त्याच्यामध्ये येतात. मग हे तर तुमचे रॅशनल नंबर आहे, इररॅशनल नंबर हे अशा पद्धतीने इररॅशनल नंबर पण आहे. मग हे सगळे कशामध्ये येतात? रिअल नंबरमध्ये येत असतात. म्हणजे नॅचरल नंबर काय होऊ शकतो? त्याचा सबसेट होऊ शकतो. अजून तुम्ही काय म्हणू शकतात? Whole number is also set of real number, सगळे येतील. मग तुमचे N is a subset of R, W is a subset of R, I is a subset of R आणि Q is also subset of R असं तुम्ही म्हणू शकतात. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्यात म्हणजे याच्यातले हे सगळे घटक ऑलरेडी याच्यामध्ये जे आहेत, सगळ्यात मोठा जो सेट आहे त्याच्यामध्ये याच्यातले सगळे घटक प्रेझेंट आहे किंवा होल नंबरचे पण सगळे घटक आहे, इंटिजरचे सगळे घटक आहे आणि रॅशनल नंबरचे पण सगळे घटक प्रेझेंट आहे. पण रिअल नंबरमध्ये काय असतं तुमचं? रॅशनल नंबर आणि इररॅशनल नंबर आहे. जर एखाद्याने असं लिहिलं की real number is a subset of natural number, तर हे रॉंग होणार आहे, कारण रिअल नंबरमधले सगळे, रिअल नंबरमध्ये काय येतील तुमचे? 1/3 येतील, 4/5 रॅशनल नंबर येतील, √2 येतील, √5 येतील. म्हणजे रॅशनल इररॅशनल पॉईंटमधले एक्झाम्पल 0.3 येईल, 0.222, 5, म्हणजे हे सगळे काय येईल तुमच्या रिअल नंबरमध्ये. मग हे नंबर्स ह्या नॅचरल नंबरमध्ये कसे काय प्रेझेंट राहतील? म्हणून हे काय असणार आहे तुमचं रॉंग असणार आहे. म्हणजे हा याचा सबसेट होऊ शकतो पण हा याचा सबसेट होऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे ही नंबर सिस्टीम जी आहे ती नंबर सिस्टीम सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायची. किंवा साधं सोपं आपलं इंडियाचं एक्झाम्पल घेऊया. This is India. हा काय आहे आपला इंडिया आहे. इंडियामध्ये आपलं महाराष्ट्र काय आहे, इंडिया आपण आयने शो करूया, महाराष्ट्र आपण एमने शो करूया. त्यानंतर गुजरात आहे, गुजरात आपण जीने, किंवा तमिळनाडू आहे, तमिळनाडू टीने हे करू शकतो. मग आपण काय म्हणू शकतो, M is a subset of I, म्हणजे महाराष्ट्र हा इंडियाचा सबसेट होऊ शकतो. महाराष्ट्र राज्य कशामध्ये आहे, इंडियामध्ये आहे. किंवा आपण T is a subset of I, म्हणजे तमिळनाडू राज्य हे इंडियाचं सबसेट होऊ शकतो, कारण तमिळनाडू राज्य हे इंडियामध्येच आहे. किंवा G is a subset of I, कारण गुजरात राज्य पण इंडियामध्ये आहे. पण एखादा म्हटला that is, उलट जर केलं I is a subset of M, नाही, इंडिया महाराष्ट्रामध्ये नाही आहे, महाराष्ट्र इंडियामध्ये आहे. काय येते का लक्षात? India is not in Maharashtra, Maharashtra is in India. So हे रॉंग होणार आहे. जो सगळ्यात मोठा आहे तो आपण इकडे लिहिणार आहोत आणि जे छोटे सेट आहे, सबसेट आहे ते आपण ह्या दिशेने, एक ट्रिक लक्षात ठेवा, जे छोटे सबसेट, जो ज्याचा भाग आहे, जो छोटा भाग आहे तो इकडे येणार आणि जो मोठा भाग आहे तो इकडे येणार. त्याच्यामुळे ट्रू फॉल्समध्ये लक्षात ठेवायचं की इकडच्या साईडला काय आला पाहिजे, तुमचा मोठा आला पाहिजे. होल नंबर नॅचरलपेक्षा मोठे आहे म्हणून होल नंबर इथे आले, रिअल नंबर्स नॅचरल नंबरपेक्षा मोठे आहे, इथे पण रिअल नंबर होल नंबरपेक्षा काय आहे, मोठे आहे, म्हणून आपण त्या पद्धतीने इथे लिहिलेले आहे. ठीक आहे. सो I think तुम्हाला सबसेट ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. चला बघूया सबसेटची डेफिनेशन. सो स्टुडंट, जर तुम्हाला डेफिनेशन विचारलं तर डेफिनेशन अशा पद्धतीने लिहू शकतात. If A and B are two sets, A आणि बी हे टू sets आहे, such that every element of set B, every element of set B is an element of set A, then set B is called as a subset of set A. ही त्याची डेफिनेशन आहे. ए आणि बी दोन काय आहे, सेट सबसेट आहे. समजा हा ए आहे आणि हा काय आहे, बी आहे, हे दोन सेट आहे. समजा बी मधले, आता बी मध्ये काय दिलेलं तुमचं 5 6 7, मग बी मधले सगळे जर इलेमेंट जर ए मध्ये प्रेझेंट असतील, इथे 5 6 7 आहे, इथे पण काय आहे तुमचे 5 6 7 प्रेझेंट आहे. म्हणजे जेव्हा बी मधले सगळे इलेमेंट्स तुमच्या ए मध्ये प्रेझेंट असणार आहे तर बी ला तुम्ही ए चा सबसेट म्हणू शकता. एवढी सोपी कन्सेप्ट आहे. मग इथे तुम्ही काय करू शकतात, काय म्हणू शकता, that is B is a subset of set A. Reading जर करायचं असेल, रीडिंग जर त्यांनी विचारलं की रीडिंग कसं लिहिणार, तर तुम्ही म्हणू शकता set B is Subset of set A. अशा पद्धतीने तुम्ही रीडिंग करू शकतात. आता हेच आपल्याला व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये पण शो करायला सांगतात की व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये तुमचे जे सबसेट आहे ते सबसेट शो करा. तर मग तुम्हाला एक ट्रिक सांगते. सगळ्यात पहिले जो मोठा सेट आहे तो एका डायग्रामने दाखवा आणि जो छोटा सेट आहे तो मध्यभागी दाखवायचा, जो सबसेट आहे तो मध्यभागी दाखवायचा आहे. समजा मी एक मोठा सर्कल काढला, हा मोठा सर्कल म्हणजे काय झाला, तुमचा सेट ए दाखवला. आणि पहिले काय करायचं, ट्रिक सांगितलं तुम्हाला, छोटा का हे करून घ्यायचं. याच्यामध्ये मी काय केला, हा छोटा एक स्क्वेअर काढलेला आहे ज्याच्यामध्ये 5, 6 आणि 7 दाखवलेला आहे आणि या सेटला नाव दिलं सेट बी. म्हणजे याचा अर्थ काय होतो की 5, 6, 7 हे बी मध्ये तर प्रेझेंट आहे पण ते ए मध्ये सुद्धा प्रेझेंट आहे. मग उरलेले आपण लिहूया 1, 2, 3 आणि 4. 5, 6, 7 लिहायची गरज नाही कारण ते ऑलरेडी बी मध्ये या मोठ्या सेटचा काय आहे, पार्ट आहे. म्हणून 1, 2, 3, 4, 5, 6, 7 all these numbers are the part of set A. Means आपण म्हणू शकतो की 5, 6, 7 याच्यामधले जे एलिमेंट्स आहे हे या सेट ए मध्ये पण इथे काय आहे, प्रेझेंट आहे. म्हणून आपण म्हणू शकतो की set B is a subset of set A. बीला याचा सबसेट का म्हणणार समजलं, कारण बी मधले सगळे जे एलिमेंट्स आहे ते ए मध्ये प्रेझेंट आहे. सो I think तुम्हाला सबसेट ही कन्सेप्ट काय आहे ही समजलं असेल, डेफिनेशन तुम्ही लिहून घ्या. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं, या सबसेटचे काही रूल्स आहेत, ते रूल्स आपण इथे समजून घेणार आहोत. समजा ए हा बी हा बीचे सगळे घटक ए मध्ये प्रेझेंट असेल तर त्याला आपण काय करतो, एकमेकांचा उपसंच मराठीमध्ये म्हणत असतो. If set A and set B are two set, if the elements from the set B, if all the elements of the set B are present in the set A, then set B is called as the subset of A. This is the very simple definition of subset. Okay, so student, now you have to understand the rules of subset. Every set is a subset of itself. कुठलाही सेट स्वतःचा काय असतो, सबसेट असतो, स्वतःचा सबसेट असतो. समजा सेट ए घेतलेला आहे, त्याला 1 नाव दिलं, 1 2 3 4 5 6 7 याच्यामध्ये आहे, याच्यामध्ये आहे. मग हा 1 किंवा आपण समजा बी घेतलं, बी मध्ये दिलेलं आहे तुम्हाला 5 6 7 हे दिलेलं आहे. ठीक आहे. Every set is a subset of itself. प्रत्येक जो सेट आहे तो स्वतःचा, म्हणजे या एमध्ये तुम्ही असं पण लिहू शकतात की 1 आहे, या एमध्ये 2 आहे, ह्या एमध्ये 4 आहे, याच्यामध्ये 5 आहे, 6 आहे, 7 आहे आणि स्वतःचाच काय असतो? तो सबसेट असतो. म्हणून तुम्ही म्हणू शकता A is a subset of itself. प्रत्येक सेट काय असतो? स्वतःचा. साधी गोष्ट आहे, आपण मतदान करत एखादा उमेदवार इलेक्शनसाठी उभा राहत असतो, मग तो काय करतो? सगळ्यांना सांगत असतो, तुम्ही मला वोटिंग करा, मला वोटिंग करा, आता इलेक्शन तर येत आहे, मला वोटिंग करा असं म्हणत असतो. मग सगळ्यात पहिले तो काय करत असतो? स्वतः मतदान करत असतो, म्हणजे तो स्वतःचा सबसेट आहे. म्हणजे ह्या एक्झाम्पलवरून कळू शकतं तुम्हाला की तो काय करत असतो? स्वतः स्वतःचा सबसेट असतो. म्हणजे ए हा उमेदवार आहे, तो काय आहे? स्वतःचा सबसेट, म्हणजे पहिले स्वतः मतदान करेल, मग तो इतरांना आव्हान करू शकतो. ठीक आहे. सो हे साधं सिम्पल एक्झाम्पल होतं. An empty set is a subset of every set. आणि प्रत्येक सेट काय असतो? एम्प्टी सेट पण असतो. म्हणजे प्रत्येक सेट आपण अशा पद्धतीने एम्प्टी सेट पण इथे लिहू शकतो. ठीक आहे. So this is the second rule. त्यानंतर आपण समजून घेऊया third rule. So student, third rule आहे if A is equal to B, A is equal to the set B, A set is equal to set B, then A is a subset of B and B is a subset of A. म्हणजे साधं सोपं एक्झाम्पल. याचा अर्थ काय आहे? समजा ए मध्ये दिलेलं आहे तुम्हाला एलिमेंट्स दिलेले आहे 3, 4 आणि 5 दिलेले आहे आणि तुमचा जो बी आहे त्या मध्ये दिले 4, 5 आणि 3 दिलेले आहे. सेम 3 3 4 4 5 5 तिघांमध्ये सेम सेम एलिमेंट आहे. मग तुम्ही म्हणू शकतात ना that is A is a subset of B. याच्यामधले सगळे एलिमेंट्स याच्यामध्ये प्रेझेंट आहे आणि याच्यामधले सगळे एलिमेंट्स याच्यामध्ये प्रेझेंट आहे. मग तुम्ही म्हणू शकता B is a subset of A. A हा बीचा सबसेट आहे आणि बी हा एचा सबसेट आहे. जेव्हा दोघांमध्ये सारखेच एलिमेंट प्रेझेंट आहे मग तेव्हा आपण set A is equal to set B अशा पद्धतीने म्हणू शकतात. ठीक आहे. So this is third rule. If A is a set of B, A is a subset of B and B is a subset of A. म्हणजे समजा ए आपण घेतला आहे, ए मध्ये दिलेला आहे तुम्हाला ए बी सी दिलेला आहे आणि बी मध्ये काय दिलेलं आहे? सी बी ए दिलेलं आहे. काय दिसतंय? सेम आहे, ए बी सी, इकडनं ए बी सी दिलेलं आहे. म्हणजे ए मधले सगळे इलेमेंट बी मध्ये प्रेझेंट आहे आणि बी मधले सगळे इलेमेंट ए मध्ये प्रेझेंट आहे. मग आपण काय म्हणू शकतो? A is a subset of B and B is also subset of A and therefore we can say A is equal to B. Set A is equal to set B अशा पद्धतीने म्हणू शकतो. सो हे चारही रूल सगळ्यात लक्षात ठेवायचं की प्रत्येक जो सेट आहे स्वतःचा सबसेट असतो, त्यानंतर तो एम्प्टी सेट पण असतो, प्रत्येक सेट जो आहे तो एम्प्टी सेट पण असतो. त्यानंतर ए मधले सगळे घटक बी मध्ये प्रेझेंट असेल, बी मधले सगळे घटक ए मध्ये प्रेझेंट असेल तर ते एकमेकांचे इक्वल सेट असतात. आणि तोच रूल जो आहे तिसरा रूल उलटा करून दिलेला आहे. इकडे A is equal to B, इकडे A is equal to B, A subset B, B subset E, फक्त तोच रूल उलटा करून दिलेला आहे इथे, हे लक्षात ठेवायचं. आता कुठल्याही याचे किती सबसेट तयार होऊ शकतात हे आपण अंदाजा करू शकतो. तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये किंवा कुठेही हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की याची जी ट्रिक आहे ती तुमच्या पुस्तकात दिलेली नाही, पण एक एक्स्ट्रा नॉलेज म्हणून किंवा तुमच्या पुस्तकात दिलेलं नाही, पण तुम्ही लक्षात ठेवायचं की कुठल्याही याचे सेटचे किती सबसेट तयार हे होऊ शकतात. समजा सेट ए दिलेला आहे, सेट एमधले इलेमेंट्स आहे ए आणि बी. मग आता ह्या ए बीचे आपण किती करू शकतो? एक करू शकतो ए सेपरेट, एक बी करू शकतो, हां, त्यानंतर आपण काय करू शकतो, ए बी पण करू शकतो आणि एक दुसरा काय आहे तुमचा एम्प्टी सेट. हां, एम्प्टी सेट म्हणजे एकाचे दोन जर इलेमेंट्स असेल तर किती तयार झाले तुमचे 4. समजा एक दिलेला आहे, बी दिलेला आहे, त्याच्यामध्ये दिलेला आहे 4 5 6 दिलेला आहे, हे तुम्हाला इलेमेंट्स दिलेले आहे. याच्यापासून आपण सबसेट किती तयार करू शकतो? आपण सेपरेटली 4 लिहू शकतो, हां, आपण सेपरेटली 5 पण लिहू शकतो, सेपरेटली 6 पण लिहू शकतो. अजून काय करू शकतो, एका सेटमध्ये 4 5 लिहू शकतो, हां, दुसऱ्या सेटमध्ये 5 6 पण लिहू शकतो, हां, त्यानंतर 4 आणि 6 पण लिहू शकतो, एका सेटमध्ये 4 6 पण लिहू शकतो आणि त्याच्यानंतर काय लिहू शकतो, एक एम्प्टी सेट. प्रत्येक काय असतो एकमेकांचा एम्प्टी सेट, 1 2 3 4 5 6 7. आणि अजून काय करू शकतो, एका सेटमध्ये सगळे जे एलिमेंट्स आहे ते एलिमेंटसुद्धा आपण लिहू शकतो. मग आता हे तर माहिती आहे तुम्हाला, पण आता एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे की या ट्रिकने तुम्ही लक्षात ठेवू शकतात की जर इलेमेंट्स दिलेले असेल, किती 2 इलेमेंट्स दिलेले असेल, हां, 2 इलेमेंट्स दिलेले असेल तर त्याचे किती सबसेट तयार होतील बघा. समजा इथे काय करायचं, 2 लिहायचं आणि रेस टू एन हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. मग इलेमेंट्स किती आहे, इलेमेंट्स तुमचे 2 दिलेले आहे, यांच्याऐवजी आपण 2 किंमत करूया आणि त्याच्या डोक्यावर आपण 2 लिहूया. मग 2 रेस टू 2 म्हणजे 2 2 जा 4. किती सबसेट तयार झाले बघा, उत्तर बरोबर आहे 1 2 3 आणि 4, 4 सबसेट आपले इथे तयार झालेले आहे. समजा तुम्हाला इलेमेंट्स किती दिलेले आहेत, इलेमेंट्स दिलेले आहे 1 2 3, 3 इलेमेंट्स दिलेले आहे. मग काय करणार तुम्ही, इथे 2 रेस टू डोक्यावर किती 3 इलेमेंट्स आहे म्हणून 3 लिहूया. मग 2 रेस टू 3 म्हणजे 2 इंटू 2 इंटू 2 म्हणजे 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 सबसेट तयार व्हायला पाहिजे. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 इलेमेंट्स किंवा 8 सबसेट तुमचे इथे तयार झालेले आहे. समजा मग अशा पद्धतीने तुम्ही मला सांगा, समजा तुम्हाला दिलेले आहे 5 इलेमेंट्स दिलेले आहे, 5 इलेमेंट्स दिलेले असेल मग त्याचा किती सबसेट तयार होईल, 2चा 5 टाइम्स मल्टिप्लिकेशन करा, तुमचा 2चा काय करा 5 टाइम्स मल्टिप्लिकेशन, 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16, 16 2 जा 32, 32 त्याचे सबसेट तयार होणार आहे. म्हणजे 2 रेस टू जेवढे इलेमेंट्स या कंसामध्ये तुम्हाला किती इलेमेंट्स दिलेले आहे ते लिहायचे आणि त्याचा घातांक लिहायचा आणि तेवढ्या वेळा मल्टिप्लिकेशन करायचं, म्हणजे तुम्हाला किती सबसेट तयार होईल याची ट्रिक he I think तुम्हाला समजली असेल. आता मी एक क्वेश्चन विचारले ते तुम्ही त्याचा आन्सर कॉमेंटमध्ये लिहा. एका सेटमध्ये समजा सेट तुमचा बी दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला इलेमेंट्स एकूण दिलेले आहे एकूण इलेमेंट्स दिलेले आहे, समजा 9 इलेमेंट्स दिलेले आहे. एकूण इलेमेंट्स किती दिले आहेत? 9 दिलेले आहे. तर त्याचे सबसेट्स किती तयार होतील, किती सबसेट तयार होतील, फॉर्म्युला लिहा आणि आन्सर काय येणार आहे ते मला तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सबसेट नक्की काय आहे, सबसेटचे सगळे रूल समजावून घेतले. त्यानंतर अजून एक टॉपिक क्लिअर केला, तो म्हणजे Venn diagram. Venn diagram I think तुमचा हा टॉपिक अगदी छानपैकी क्लिअर झाला असेल. याच्यावरती खूप सारे क्वेश्चन्स आहेत, ते क्वेश्चन्स पण मी क्लिअर करणार आहे, पण ते आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुम्हाला रूल्स समजले का ते पण लिहा. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये with new different concept about the set. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.